तुम्हाला आठवत असेल, एक जाड्या माणूस होता जो लय तिकडं पार्टी करून मस्त शेंगा झोडून काय झाडी काय डोंगर काय हाटेल अशा पद्धतीची भाषा बोलून राज्यातल्या लोकांना येड्यात काढलं होतं. खरं तर सगळ्यांनी त्यांना ट्रोलच केलं होतं, परंतु सगळ्यांनी डोक्यावर पण घेतलं होतं. आता लोकसभेचा महामहोत्सव सुरू आहे, हा जाड्या माणूस कुठेही दिसत नाही. का लोकांना म्हणत नाही काय झाडी काय डोंगर काय हॉटेल? कारण तुमच्या इथल्या सगळ्या मतदारांना फसवून, म्हणजे 40 मतदार संघामध्ये तिथल्या लोकांना चुना लावून ही सगळी मंडळी गुवाहाटीला गेली होती. ही काय देवदर्शनासाठी नव्हती गेली, हे काय सत्कर्म करण्यासाठी नव्हती गेली, हे काय चमत्कार करण्यासाठी नव्हती गेली. तर यांनी इथल्या देशातल्या आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना चुना लावण्याचं काम केलं होतं राजकीय दृष्ट्या. आणि मी जी चर्चा करतोय ते राजकीय अंगानं समजून घ्या. का हो तो माणूस आता प्रचाराला दिसत नाही? लोक तर प्रचंड टाळ्या वाजवत होते, तुम्हाला आठवत असेल तर. मला वाटतं त्या माणसाचं नाव काहीतरी शहाजी बापू पाटील वगैरे काहीतरी होतं. हे असं म्हणजे ग्रामीण शैलीमध्ये बोलणारा माणूस, लोकप्रतिनिधी आहे, आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये कायदा करणारा नेता आहे. पण त्या नेत्यांनी पक्ष फोडून त्या ठिकाणी जे कुठं गाव गाठलं होतं त्या ठिकाणी ते गायब झालेले होते. ही सगळी माणसं आता तुम्हाला महाराष्ट्रात कुठं दिसतायत का? मला एक साधा प्रश्न पडला. तुम्ही म्हणाल की तो काय माणूस फार मोठा स्टार प्रचारक आहे का? अरे सगळ्यांनी डोक्यावर घेतलं होतं माध्यमांनी आणि सगळ्यांनी, मग तो माणूस स्टार प्रचारक का नसला पाहिजे? साहेब, अशा लोकांना वापरत नसतात राजकीय पुढारी, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. लोक म्हणतील अरे ह्या तर माणसानी शिवसेनेसोबत फारकत घेतली होती. संजय राऊतांच्या भाषेत अरे ही लोक गद्दारी करून गेली, ह्यांनी 50 खोक्यावर गुवाहाटीला सुरतला नमस्कार करून पुढे गेले होते. मग या माणसांवर विश्वास कोण ठेवणार? अशी प्रचंड कुजबूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळीकडं सुरू होती. आता परत जर ते आठवायचं असेल आणि त्या माणसाला जर निवडणुकांमध्ये जरी आणलं तरी मला सांगा, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जे विरोधक ताकदीनं काम करतायत ते तर किती टीका करतील, पण त्या टीकेपेक्षा मला राज्याचं हित महत्वाचं वाटतं. राज्याच्या हिताबरोबर मला त्या माणसाचं सुद्धा विधानसभेला तो माणूस कितपत टिकाव धरेल हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे.
पण एक काळ होता, हे सगळं का घडलं? कारण शिवसेना फोडली गेली होती म्हणून. पण त्याचा अर्थ लोक ते सगळं जे काही 40 आमदारांनी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गुवाहाटीमध्ये जे पर्यटन क्षेत्र त्या ठिकाणी गुवाहाटीला बनवलं होतं, त्या हॉटेलची सुद्धा ज्या पद्धतीनं ब्रँडिंग चर्चा देशभरात करून टाकली होती, हॉटेलला 2-2 महिन्याचं रूमला बुकिंग आहे, हॉटेलचा रेट आता 1.5 पट वाढलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळे लोक तिकडे आसामला मस्त फिरायला जातात, त्या हॉटेलला जाऊन नमस्कार करतात आणि मग महाराष्ट्रामध्ये वापस येतात. तो माणूस काय झाडीन काय डोंगर, कारण सोलापूरचा तिकडं सांगोल्याचा माणूस, एवढं सगळं अचानक वैभव पाहायचं म्हणल्यानंतर, कारण उद्धव ठाकरे साहेबांनी जर तिकीट दिलं नसतं, शिवसेनेमुळं जर हा माणूस निवडून आला नसता, तर हा माणूस कुठंच दिसला नसता. मला त्याच शहाजी पाटलांची कहाणी खरं तर महाराष्ट्राला विचारायची की आता कुठे आहेत ते. कसं असतं, तुम्हाला जर प्रसिद्धी असेल, तुम्ही एखाद्याचं चांगलं किंवा एखाद्याचं वाईट केलेलं असेल, तुम्ही त्या निमित्ताने फोकसमध्ये आला असाल तर तुम्ही 4 दिवस असता. याचा अर्थ त्यांच्या मानधनात काही फरक नाही पडणार, त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळणार आहेत. पण ते जे महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर किंवा मोबाईलवर किंवा मनामध्ये होते ते अचानक का उतरले गेले, तीच परिस्थिती आता सत्ताधाऱ्यांची सुद्धा कदाचित नाकारता येणार नाही. लोकांनी ते सगळं 2 महिने आणि आता 2 वर्ष, 2-2.5 वर्ष सगळं सहन केलंय. मित्रांनो, मी ह्या मुद्द्यावर का बोलतोय? महाराष्ट्राला फसवणारी अशी माणसं बरीच आहेत, महाराष्ट्राला वेड्यात काढणारी अशी माणसं बरीच आहेत, महाराष्ट्राला वेगळ्या वेगळ्या मूळ विषयावरून दुर्लक्षित करणारी माणसं बरीच आहेत. अहो, ज्या सेनेनी अर्थात शिवसेनेनी, ज्या ठाकरेंनी अर्थात उद्धव ठाकरेंनी आणि ज्या सैनिकांनी अर्थात शिवसैनिकांनी याच नेत्यांवर विश्वास ठेवून याच नेत्याला निवडून आणलं, मोठं केलं, ते लोक संकटाच्या काळात आपल्या नेत्याला सत्तेतून पायउतार करून जर ही फक्त स्वार्थासाठी बाहेर गेली असतील आणि आज निवडणुकीच्या काळामध्ये ते असावेत प्रचारात नसावेत, ते काय भाषा बोलतील, काय स्टार त्यांचे प्रचारक, याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही. अशी माणसं फक्त आपल्या जे ग्रामीण शैलीमधली माणसं आहेत यांचा फक्त वापर केला जातो आणि महत्वाच्या काळात मूळ मुद्द्यावरून दुर्लक्ष करण्यासाठी काही विषय प्लांट केले जातात आणि त्याच्यामध्ये आपल्या लोकांचा वापर होतो, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. कारण त्यांच्या जर भाषेची, त्यांच्या जर कर्तृत्वाची फार मोठी जर चर्चा करायची असती, फार मोठी ब्रँडिंग झाली असती, फार मोठं काहीतरी नाव त्या ठिकाणी दाखवायचं असतं, तर कदाचित शहाजी बापूंना किंवा काय झाडी काय डोंगर या शब्दाच्या मालकांना आज काहीतरी किंमत असते, आज कुठंतरी चर्चा करायला त्यांना वाव मिळाला असता आणि आज कुठंतरी चार पैसे सभेला गेल्यानंतर लोकांनी वक्ता म्हणून दिले सुद्धा असते. असं झालंय का? मी आत्ताच बातमी ऐकली, मला का झाडी का डोंगर हे का ठेवलं? महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की माननीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब कोल्हापूरमध्ये गेले होते. 4 तास झालं एका हॉटेलमध्ये बंद आहेत, कुणाशीही भेटले नाहीत, उमेदवाराला भेटले नाहीत, नेत्यांना भेटले नाहीत, सोबतच्या सहकाऱ्यांना भेटले नाहीत, फक्त फोनवर चर्चा करतायत. कुछ तो गडबड है, काहीतरी वादविवाद सुरू आहे, काहीतरी महाराष्ट्रात घडतंय. आणि जर उद्या अजून वेगळं घडलं किंवा परत बॅक टू पॅव्हेलियन झालं तर आश्चर्य वाटायला नको. पण उद्धव ठाकरे साहेबांनी दार बंद केलेत ही गोष्ट वेगळी. ते म्हणले जे गेलेत त्यांना वापस अजिबात संधी नाही. पण मला अचानक शहाजी बापूंची आठवण आली. शिंदे साहेब अचानक फक्त ऑन इयर म्हणजे फक्त फोनवर चर्चा करतायत. 4 तासापासून मोठ्या हॉटेलमध्ये कोल्हापुरातल्या ते कुणाशीही भेटत नाहीत. सगळ्या टीव्ही माध्यमांवर जोरात बातम्या सुरू आहेत. मी आत्ता साम टीव्हीला बघितली, अजून वेगळ्या वेगळ्या माध्यमांवर सुरूच आहे, झीला सुरू आहे. आणि या सगळ्या बातम्या अशा जर त्या ठिकाणी असतील आणि एक राज्याचा प्रमुख सध्या निवडणुकीच्या लोकसभेच्या निमित्तानं प्रचंड सगळीकडं हाय व्होल्टेज कार्यक्रम सुरू आहे, एक एक मिनिट एक एक सेकंद महत्वाचा आहे आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री 4 तास त्या ठिकाणी कुणाशी भेटत नाहीत. महाराष्ट्राच्या सरकारची काळजी वाटली तर बिघडलं कुठं? कारण समजून घेण्याची गोष्ट आहे, कारण या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात कधीही केव्हाही काहीही घडू शकतात. परत एकदा हे सगळे आमदार जर गेले आणि परत म्हणाले शहाजी बापूंच्या भाषेत काय झाडी काय डोंगर, पण ते शिंदे साहेबांना विचारून करा. शिंदे साहेबच फोनवर त्या ठिकाणी व्यस्त आहेत, 4 तास झालं आणि अचानक जर या सगळ्या मुद्द्याची, कारण महाराष्ट्राच्या किंवा कुठल्याही राजकारणात सध्या कुठे काय घडेल, कुठं काही म्हणजे प्रश्न निर्माण होईल, काहीतरी संभ्रम निर्माण होईल, लोकांना शंका आल्याशिवाय त्या ठिकाणी अजिबात कुणी शांत बसणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, जर उद्या याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, होणार नाही, अजिबात नाही. शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब फेविकॉल का जोड़ है, टूटेगा नहीं. नहीं तो इन लोगों के पीछे जो जो गलत काम करके जो पैसा जमाए उनके पीछे ईडी लग जाएगी, असं ठरलेलं आहे तिकडं. ठरलेलं म्हणजे लगेच केंद्रीय एजन्सी ऍक्शन मोडवर असतात. आता ती रिस्क कुणी घेणार नाही. त्याच्यामुळे फेविकॉल का जोड आहे तिन्ही नेत्यांचं सरकार 4 तास रूममध्ये थांबून कुणाशी चर्चा करत असावेत, हा महाराष्ट्रात तुमच्या माझ्यासारख्या सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. आणि हे तितकंच वास्तव आहे की हे महाराष्ट्रातच घडू शकतं. काय झाडी, काय डोंगर आणि काय ती रूम आणि काय ते चर्चा, ह्या महाराष्ट्राला जर कळाल्या तर महाराष्ट्राचं मनोरंजन होईल. अन्यथा महाराष्ट्राची परत जर फसवणूक झाली तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागं राहिलं पाहिजे. साहेब, काही घडू शकते, म्हणून कनेक्ट राहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक माणसापर्यंत व्हिडिओ पाठवत चला, मोठ्या व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.